सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविरोधात आवाज उठवणारे, विधिमंडळात प्रश्न मांडणारे खंडणीखोर वाल्मिक कराड व त्यांचा आका म्हणून मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी 2 महिन्यात जे नाव कमवलं ते अवघ्या 4-4.5 तासांच्या बैठकीनं गमावलं. एकीकडे धनंजय मुंडेंवर आरोपांचा वर्षाव करायचा व दुसरीकडे बंद दाराआड त्यांच्याशी 4-4.5 तास चर्चा करायची ही धस यांची दुपट्टी नीती आता उघड झाली आहे. विशेष म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या दोघांमधील वाद मिटवण्यासाठी मांडवली केल्याचं समोर आलंय. ज्या संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी राज्यभर बोंबा ठोकणाऱ्या धस यांना अचानक मुंडेंबद्दल इतकी सदिच्छा कशी काय निर्माण झाली, हा प्रश्न आता जनता विचारतेय. मुंडेंची सदिच्छा भेट घेऊन धस यांनी चूकच केली आहे. म्हणतात ना, बूंद से गई सो हौद से नहीं आती. आता धस यांनी कितीही न्यायाच्या गोष्टी केल्या तरी तुम्ही मांडवलीसाठी गुपचूप मुंडेंना भेटलात, ही तुमची चूकच होती, हे धस यांना मान्यच करावं लागेल. या भेटीमागचे राजकीय अर्थ जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आवाज उठवण्याचं धाडस केलं म्हणून आमदार सुरेश धस यांचं नाव सर्वत्र गाजलं. या प्रकरणापाठोपाठ परळीतील राख माफिया, वाळू माफिया, खंडणीखोरांची टोळी ही सर्व प्रकरणं धस यांनी बाहेर काढली. इतकंच नव्हे तर या खंडणीखोरांचे, या तस्करांचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी कसे संबंध आहेत हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे समोर आणण्याचं धाडसही त्यांनी दाखवलं. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच खंडणीखोर वाल्मिक कराड तुरुंगात जाऊ शकला. देशमुख हत्या प्रकरणात त्याचीही चौकशी करण्याचं धाडस सरकार करू शकलं. या सर्व गुंड्यांच्या टोळीला मंत्री धनंजय मुंडे यांचं अभय असल्याचं धस वारंवार सांगत आलेत. आकाचे आका असा उल्लेखही ते मुंडे यांना उद्देशून करत होते. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या खात्यात झालेला 500 कोटींचा पीक विमा घोटाळा, बीडचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात मंजूर झालेली 800 कोटींच्या विकास कामांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुरू केलेली चौकशी हे सर्व धस यांच्या पाठपुराव्याचंच यश होतं. अनेक प्रकरणांमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असताना त्यांना मंत्रिमंडळात अभय देण्याचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. तेव्हाच आता ही नेते मंडळी धस व मुंडे यांना कुठेतरी तडजोड करायला, मांडवली करायला लावतील अशी शंकेची पाल मनात चुकचुकत होती आणि झालंही तसंच. गुन्हा करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या या सरकारमधील सत्ताधारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी करत धनंजय मुंडे व सुरेश धस या दोघांची त्यांच्या घरी बंद द्वार भेट घडवून आणली. आता मिटवून घ्या असा संदेशही त्यांना देण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना एखादं निवेदन देण्यासाठी जातानाही माध्यमांचा ताफा घेऊन जाणाऱ्या आमदार धस यांनी मुंडेंशी झालेल्या भेटीबाबत मात्र मौन का राखलं, ही भेट गोपनीय का ठेवली अशी शंका आता उपस्थित होतीये. इतकंच नव्हे तर डोळ्याचं ऑपरेशन झाल्याचं निमित्त करून मुंडे यांच्या घरी जाऊन आमदार धस यांनी त्यांची सदिच्छा भेटही घेतल्याचं आता उघडकीस आलंय. ज्या धनंजय मुंडेंवर तुम्ही वारेमाप आरोप करत वाल्मिक कराड सारख्या गुंडांना पोचणारे आका म्हणून ज्यांचा तुम्ही उल्लेख करता त्यांच्याबद्दल अचानक धस यांच्या मनात ममत्व कसं काय निर्माण होतं हा प्रश्न जनता विचारते. कुणी आजारी असेल तर त्यांना भेटायला जाण्यात गैर काय असा प्रश्न वर तोंड करून आमदार धस जनतेला, माध्यमांना विचारत आहेत. पण धनंजय मुंडे हे काही गंभीर आजारी नाहीत. त्यांच्या दोन्ही डोळ्यांचे साधं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. साधारण आजकाल असं ऑपरेशन झालं की तास दोन तासात रुग्णाला घरी सोडलं जातं. म्हणजे हा विषय इतका काही गंभीर राहिलेला नाही. विशेष म्हणजे या ऑपरेशन नंतर मुंडेंच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनीही त्यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेण्याची तसदी घेतली नाही. मग अशा वेळी किरकोळ आजारपणातही मुंडे यांना भेटण्यास धस यांना कळवळा का आला हा प्रश्न आहे. ज्या राजकीय नेत्यावर तुम्ही परळी तालुक्यात व बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था बिघडवल्याचे आरोप करता, अनेकांचे जीव घेणाऱ्या टोळ्यांना अभय ज्या माणसाने दिल्याचे तुम्ही सांगता ते किरकोळ आजारी पडले तरी त्यांची सदिच्छा भेट घेण्याएवढा कळवळा तुमच्या मनात कसा काय जागृत झाला हा प्रश्न आहे. आमदार धस, कालपर्यंत लोक तुम्हाला मुंडेंच्या दादागिरी विरोधात आवाज उठवणारा धाडसी नेता म्हणून ओळखत होते. अर्थात तुम्हीही राजकारणी आहात, तुमच्यावरही यापूर्वी काही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. म्हणजे तुम्हीही धुतल्या तांदळाचे नाहीत हेही जनता जाणून आहे. तरीही एका कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून तुम्ही जो लढा देत आहात म्हणून तुमच्या पाठीशी बीड जिल्ह्यातील जनता खंबीरपणे उभी राहिली होती. पण तुम्ही या जनतेचा विश्वासघात केलाय. कदाचित तुम्हाला अडकवण्याचा हा राजकीय ट्रॅपही असू शकेल. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार काही घेत नाहीत. नैतिकता शिल्लकच नसल्यानं मुंडेही राजीनामा स्वतःहून देतील अशी काही शक्यता राहिलेली नाही. मग अशा वेळी हे मुंडे प्रकरण किती ताणायचं असा प्रश्न सत्ताधाऱ्यांना पडला असावा. म्हणूनच बावनकुळे सारखा भाजपचा प्रदेशाध्यक्ष व एक जबाबदार मंत्री या प्रकरणात मांडवली करण्यासाठी पुढे येत असला तरी धस साहेब या ट्रॅपमध्ये तुमच्यासारखा राजकीय मुरब्बी नेता अडकू शकत नाही. तुम्हाला अंधारात ठेवून बावनकुळे धनंजय मुंडे यांना तुमच्या भेटीसाठी आणू शकत नाहीत. बरं, तुम्ही म्हणता त्या रीतीनं जर मुंडे तुम्हाला माहिती नसताना तिथं आले असतील तर ज्या माणसाचा तुम्हाला इतका राग आहे तो तिथं असतानाही तुम्ही 4-4.5 तास तिथे त्यांच्यासोबत काय करत बसला होता?
याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेला धस यांना द्यायला हवं. बरं, कदाचित बावनकुळेही खोटं बोलत असतील, पण मग मुंडेंच्या तब्येतीचं कारण पुढे करून दुसऱ्यांदा तुम्ही त्यांना भेटायला का गेला होतात? ज्या माणसाविरोधात तुम्ही आवाज उठवत आहात, ज्या प्रवृत्ती विरोधात लढा देत असल्याचं नाटक तुम्ही करत आहात, त्याच माणसांशी इतका स्नेह अचानक धस का दाखवू लागलेत, असे अनेक प्रश्न आता राज्यातील जनता विचारते. एकूणच गेल्या 2 महिन्यात संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी धस यांनी जे प्रयत्न केले, त्याच्यावर विश्वास ठेवून जे हजारो लोक रस्त्यावर उतरले होते, त्या सर्वांचा व विशेषतः देशमुख कुटुंबियांचा धस यांनी विश्वासघात केलाय, ह्या आरोपात नक्कीच तथ्य आहे. धस साहेब, तुम्ही जनतेचा विश्वास गमावलात, त्यामुळे आता एकतर या लढ्यातून तुम्ही माघार घ्या किंवा स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा देऊन या चुकीचं प्रायश्चित्त घेण्याचं धाडस तरी दाखवा.